नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू झालं आहे. अधिवेशन येतात आणि जातात, परंतु यावेळेचं हे बजेट अधिवेशन अतिशय महत्वाचं आहे. या अधिवेशनात महाराष्ट्राचं पुढचं राजकारण कसं असेल ते स्पष्ट होणार आहे. राजकारणाची दिशा ठरवणारं हे अधिवेशन आहे. त्यात यावेळी बजेट यायचं आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. म्हणजे आता विरोधी पक्षनेतेपद मागण्या एवढी संख्याबळ महाविकास आघाडीकडे नाही, जेमतेम 50 एक लोक आले आहेत त्यांच्या निवडून. त्यामुळे हे महाविकास आघाडी सैरभैर आहे. त्यामुळे यावेळी तरी विधानसभा विरोधी पक्षनेता पद दिलं जाईल का? कारण हे सर्व विधानसभा अध्यक्षाकडे मामला आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे अधिकार आहे. त्यामुळे आता यावेळी प्रॉब्लेम असा आहे की महाविकास आघाडीकडे पुरेशी संख्याबळ नाही असं सांगितलं जात होतं, पण यावेळी प्रथमच विधानसभा सचिवालयाने स्पष्ट केलं आहे की विरोधी पक्षनेतेपदासाठी असं निश्चित असं नियम नाही, मग किती संख्याबळ पाहिजे असं कुठलाही नियम नाही. त्यामुळे किती तुमच्याकडे आमदार असो, अध्यक्ष माणूस नेम देऊ शकतो. म्हणजे हा जो एक अडथळा मानला जात होता तो आता बराचसा दूर झालेला दिसतोय. आणि यावेळी तर उद्धव ठाकरे यांच्या उबाठाने सुरुवातीपासून विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी दावा सांगितलाय. संजय राऊत अनेक वेळा बोलले की बाब आम्ही दावा करणार विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी. आता तसं झालं तर हे विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद शिवसेनेकडे जाईल, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे.
उबाठाकडे विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद सध्या आहेच. विधान परिषदेत अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते आहेत आणि ते उद्धव सेनेचे नेते आहेत. त्यामुळे दोन्हीकडे उद्धव ठाकरेंचे माणसं असं चित्र तयार होईल. पण तो तिढा आता सुटला आहे असं सांगितलं जाते. आता विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद उद्धव सेनेकडे, तर विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद हे काँग्रेसकडे दिलं जाईल. तिथे काँग्रेसचे सर्वाधिक आमदार आहेत विधान परिषदेत आणि इकडे विधानसभेत उद्धव सेनेने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत महाराष्ट्रात, म्हणजे विरोधकामध्ये, म्हणजे 20 आमदार आहेत उद्धव ठाकरेंचे. त्यामुळे आता हा तिढा बराचसा सुटलेला दिसतो. सर्व काही व्यवस्थित पार पडलं तर आदित्य ठाकरे यांना विधानसभेतलं विरोधी पक्षनेते म्हणून जाहीर केलं जाईल. अर्थात तो राहुल नार्वेकरांना अधिकार आहे. आदित्य ठाकरे यांना विरोध झाला कोणाचा? आता उबाठामध्ये त्यांना विरोध कोण करणार? परंतु आदित्य ठाकरेंनीच नाही म्हटलं, मी अजून 5 वर्ष वाट थांबतो, वाट पाहतो, तर भास्कर जाधव यांचं नाव जाहीर केलं जाईल. तिकडे विधान परिषदेमध्ये विरोधी नेतेपद काँग्रेसकडे येणार आहे. त्यामुळे सतेज पाटील यांच्याकडे विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपद दिले जाईल. ही एक मोठी डेव्हलपमेंट असेल आणि कोणती खळखळ न करता भाजप या जागा विरोधकांसाठी मोकळ्या करते, हे सर्वात महत्वाचं आहे. म्हणजे उद्धव ठाकरे, त्यांची उबाठा आणि भाजप यांच्या वाढत्या जवळीकीची जोरदार चर्चा आहे. म्हणजे उद्धव आणि भाजप जवळ येत आहेत का असे लोक बोलतायत, त्याला कारण आहे.
हे वातावरण म्हणजे विरोधकांनी ज्या पद्धतीने तुटून पडावं भाजपवर किंवा शिंदे सेनेवर, तसं काही अजून एक संजय राऊत बोलताना दिसत आहेत. अर्थात बजेट अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे. हे अधिवेशन 4 आठवडे चालणार आहे. त्यामुळे आता वातावरण कसं पलटते ते पाहायचं आपण. पण सध्या तरी चांगलं वातावरण आहे. म्हणजे पक्षफुटीनंतर प्रथमच जे शिवसेना फुटली त्यानंतर पहिल्यांदाच ठाकरे गटाला म्हणजे ठाकरे सेनेला विधानसभा तालिका अध्यक्ष म्हणून जाहीर करण्यात आला आहे. तालिका अध्यक्ष विधानसभेत तालिका अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकरांनी विधानसभा अध्यक्ष यांनी उद्धव सेनेचे आमदार सुनील राऊत यांचं नाव जाहीर केलं आहे. आणि सुनील राऊत हे खासदार संजय राऊत यांचे बंधू आहेत. त्यामुळे म्हणजे आता जवळीक ही जवळीक पुढं किती जवळ जाते ते आपण पाहायचं. आजचा पहिला दिवस आहे. कॉमेंट करा.